Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
Chhatrapati Shivaji Maharaj आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अवमानकारक भाषा वापरणाऱ्या तसेच औरंगजेबाचे उदात्तीकरण करणाऱ्या अशफाक अहमद पटेल यांच्या विरोधात भारतीय जनता पक्षाच्या वतीने जामनेर पोलीस स्टेशन येथे निवेदन सादर करण्यात आले आहे. या वक्तव्यामुळे सर्वत्र संतापाची लाट उसळली असून अशा प्रकारच्या वक्तव्यांमुळे शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या निवेदनात अशफाक पटेल यांच्या विरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अपमानकारक वक्तव्य करणे हा महाराष्ट्राच्या अस्मितेवर घाला असल्याचे भाजप पदाधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. या प्रकाराची गंभीर दखल घेत संबंधितांवर तातडीने कठोर कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा यावेळी देण्यात आलाय. यावेळी भारतीय जनता पक्षाचे जामनेर तालुका अध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर, माजी नगरसेवक डॉक्टर प्रशांत भोंडे, जामनेर तालुका एज्युकेशन संस्थेचे सचिव जितेंद्र पाटील यांच्यासह भाजपाचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या घटनेनंतर जामनेर शहरात संतापाचे वातावरण आहे. शिवप्रेमी संघटनांनी देखील या वक्तव्याचा तीव्र निषेध नोंदवलाय. तर या संदर्भात पोलिसांनी निवेदन स्वीकारले असून संपूर्ण प्रकाराची चौकशी करून कायदेशीर कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले.
आताच निवेदन दिलं. आपल्या म्हणजे एक विक्षिप्त माणूस की जो आपला आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजीराजांविषयी म्हणजे इतकं घाणेरडं फेसबुकच्या माध्यमातून जाहीर लिहितो, पोस्ट करतो आणि त्या औरंग्याला त्याचा तो आदर्श मानतो. त्याने कोणाचा आदर्श उदात्तीकरण करतो की जो आपल्या सगळ्या हिंदुस्थानाचा शत्रू आहे, ज्याने आपल्यावर आक्रमक केलं, त्याने कोणाचा आदर्श घ्यावा त्याचा व्यक्तिगत विषय, परंतु आमच्या आराध्य दैवताविषयी असं अपमान करत बोलणं आणि म्हणजे विकृत मनोवृत्ती आहे, हिच्यानं दोन धर्मात तेढ निर्माण होऊ शकतो, जातीय दंगली घडू शकतात. अशा लोकांना वेळेस ठेचल्या गेलं पाहिजे. खरं तर अत्यंत चांगल्या गोळ्या गोविंदांना नांदणारा आपला हा जामनेरचा नागरिक आहे. इथे तसं काही आहे नाही, परंतु काही लोक जाणून बुजून धर्माचा तेढ, धार्मिकदृष्ट्या तेढ निर्माण कसा होईल असं काही ना काही कृत्य करत असतात. त्यातलाच हा एक प्रकार आहे. असं पुन्हा होऊ नये म्हणून त्याला आता अटक केलेली आहे आपण, परंतु त्याच्यात कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, त्याच्या तळाशी गेलं पाहिजे.
कलम कडक कलम लागले पाहिजे त्याला, त्याच्याशिवाय कोणाची हिंमत
खऱ्या अर्थानं शंका अशी आहे साहेब की त्याच्या मागचं रेकॉर्ड तपासलं पाहिजे. हा कुठेतरी गुन्हेगारी वृत्तीचा आहे का, याने कोणत्या सिमीसारख्या संघटनेशी काही त्याचा संबंध आहे का, याचाही शोध आपण हा घेतला पाहिजे. कारण अशी विकृत मनस्थिती ही भारतीय नागरिकाची असू शकत नाही.
आज जे आधी प्रवृत्तीचा आहे याची सखोल चौकशी झाली पाहिजे,
केलं जाईल, केलं गुन्हा तर दाखल केलेला आहे, त्याला अटक पण केलेली आहे.
जास्तीत जास्त गुन्हे दाखल झाले पाहिजे त्याच्यावर, कारण तो औरंगजेब अमर आहे असं म्हणतो, त्याची हिंमत कशी काय होते? कोण आहे औरंगजेब?
अरे या अशफाक पटेलच्या भडव्याचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव.
अरे या औरंगजेबाच्या अवलादीचं करायचं काय?
तर 299 IT Act 67 प्रमाणे कारवाई केली आपण आणि त्यांना अटक करण्यात आलेली आहे. उद्या कोर्टात हजर करून.
मुळात साहेब त्याची मानसिक विकृती इतकी खराब आहे, यामुळे दोन समाजात दोन धर्मात तेढ निर्माण होऊ शकते, जातीय दंगली घडू शकतात.
बरोबर, एकदम बरोबर. तोच कलम लावले आपण.
म्हणजे इतका मोठा कार्यक्रम आहे तो की त्याने म्हणजे त्याची हिंमत कशी काय होते, एवढ्या निष्ठेची हद्द माणूस विकृतीची हद्द कशी काय होऊ शकते? म्हणजे अशा नावाचा देशद्रोहाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे.
तेच कलम आपण जे बोललोय.
ज्या औरंगजेबाने आपल्या संभाजी राजांना क्रूरपणे हत्या केली त्याच्याबद्दल तो म्हणतो की औरंगजेब अमर रहे अशा पद्धतीने त्याची पोस्ट टाकलेली आहे.
तो त्याचा आदर्श आणि आमच्या दैवतावर तो जर का अशा पद्धतीने करत असेल तर त्याचं तोंड काळं केलं पाहिजे.
बरोबर आहे,
आणि त्याचे नेहमीच काही ना काही चालू असतात
ते
बरोबर आहे.
उद्योग.
सोशल मीडियाचं ते हँडल वापर चेक करा, त्याच्यावर बऱ्याचशा गोष्टी समजतात.
चेक करा त्याचं.
साहेब, आम्ही कोणाच्या समाजावर बोलत नाही, पण आमच्या समाजावर उठेल तर त्याला तशाच तसं उत्तर भेटेल.
तुमच्या माहितीसाठी आम्ही फेसबुकला सुद्धा त्याची कंप्लेंट करणार आहे का, जेणेकरून त्याला आयुष्यात कधी फेसबुक वापरता येणार नाही.
विषय कसा आहे साहेब की ह्या ज्या फेसबुकवरचे गुन्हे जे आहेत ना ते सौम्य प्रकारचे असतात, त्यामुळे ह्या लोकांना आरामखोरांना तसं फावतं.
ते
परंतु हा गुन्हा फक्त तेवढ्यापुरता सीमित नाही, हे आपल्या देशाच्या आराध्य दैवताचा घोर अपमान आहे आणि हा देशद्रोहाचाच गुन्हा झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
साहेब,
299 कलम जो लावलाय BNSचा, तो त्याच्याच दृष्टीचा कलम आहे, त्याच दृष्टीने लावलाय.
आरोपीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल.
साहेब, त्याने जे कमेंट टॅग केली आहे फेसबुकला ज्या माणसाची, त्याच्यावर बी गुन्हा दाखल झाला पाहिजे.
बरोबर आहे.
त्याची जे पोस्ट आहे की नाही त्याने टॅग केली आहे, दुसऱ्याची पोस्ट त्या फेसबुकला घेतली आहे, ज्याची जे पोस्ट आहे प्रॉपर तो आहे, ज्याने ते पोस्ट केली आहे त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आता आरामखोर जामनेरचा आहे, पण तो
तो शोध शोधला पाहिजे.
ऐका, थांबा, एक मिनिट.
आरामखोर बाहेरून पोस्ट करतोय, म्हणजे जेणेकरून सगळ्यांवर कारवाई होईल.
याच्या बांगलादेश पाकिस्तानचे काही संबंध आहे का ते बी शोधला गेलं पाहिजे.
हे बघा, ऐका, आता आपण त्याला जो सापडला त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. त्याचा जो मोबाईल आहे तो त्याचा मोबाईल आपण जप्त केला आहे. त्याचा मोबाईल विश्लेषणासाठी आपण नाशिक लॅबमध्ये पाठवणार आहे आणि त्याच्यात प्रश्नावली टाकणार आहे. ती प्रश्नावली टाकून आपण ते उत्तर मागणार आहे.
हे काय करता बाहेरचे काही जे आधी आहे ना त्या फेसबुकवर आणि व्हॉट्सअपवर कमेंट करता, त्या फेसबुकवर ज्या त्यांच्या कमेंट घेता आणि त्या टॅग मारताय, त्या कमेंट ज्यांनी केलेल्या आहे त्यांच्यावर बी गुन्हा दाखल झाला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे, जेणेकरून भविष्यात छत्रपती संभाजी महाराज किंवा शिवाजी महाराजांवर कोणी बोलू शकणार नाही.
ऐका, या केसमध्ये एक मिनिट.
अगर हिंदुस्तान में रहना होगा.
जय श्रीराम कहना होगा.
थांब ना आता ते बोलताय.
या केसमध्ये आम्ही मुळाशी जाणार आहे. जो जर यांनी तयार केला असेल याला तर अटक केलेलं आहे, पण याच्या मागं जर कोणी असेल त्याची पण आम्ही छानबीन करून तो जर दोषी आढळला त्याला पण आरोपी करणार आहे आम्ही.
काय सिमीशी संबंध आहे का ते पण बघा सर.
ते सगळ्या गोष्टीची आम्ही संबंध करणार आहे. फॉरेन्सिकला जाईल उद्या, आजच जप्त केला आपण दुपारी 3-1 वाजले.
साहेब, खूप गंभीर स्वरूपाचा विषय आहे, याच्यात एकदम तुम्ही गांभीर्यानं लक्ष घाला, गांभीर्यानं घ्या, कारण अत्यंत चांगल्या एक तर जामनेर हे कायम काही ना काही याच्यात असतं, अशा याच्यात वातावरण खराब
बरोबर आहे, गांभीर्याने घेऊ आणि तळापर्यंत जाऊ, हे माझ्याकडून तुम्हाला सर्वांना आश्वासन आहे. बरोबर आहे,
अण्णा,
करणं दोन धर्मात तेढ निर्माण करणं.
बरोबर आहे,
सगळ्यांना सगळ्या संघटनांना आव्हान करा की कोण्या संघटनेचा सदस्य असेल तर कोणी याच्यात भाग घेऊ नये म्हणावा.
झालेलं आहे, झालेलं आहे.
आमच्या एक आव्हान.
त्यांच्यावर एक पहिला 354चा गुन्हा दाखल झालेला आहे, तो एक ते बी बघतो आम्ही, त्या अनुषंगाने सर्व तपास करतो. फक्त माझी एक विनंती आहे जामनेरकरांना, जामनेरकर मला माहिती आहे नेहमी शांतच असतात आणि पोलिसांना सहयोग करतात, यापुढे बी सहयोग करा. कारवाईमध्ये कुठेही चूक होणार नाही, आम्ही पुरेपूर काळजी घेऊ. तुमच्या काही सूचना असल्या अजून, जसं सांगितलं सीमीशी संबंध आहे का, याच्या मागं कोणी आहे का अजून, आम्ही त्या तळागाळापर्यंत जाऊन त्याचा तपास करू.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. आपलं आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज, धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी विकृत मानसिकतेनं म्हणजे त्याला अगदी औरंग्याची अवलाद म्हणायचं की काय म्हणायचं असा मनस्ताप आपल्याला होतो. अशा पद्धतीचं कोणी अक्षाप पटेल नावाच्या व्यक्तीने एकदम घाण अशा पोस्ट केल्या, त्या असह्य आहे. खरं तर अशांना भर चौकात फाशी दिली पाहिजे, त्यांना त्यांना चापकाने मारलं पाहिजे, म्हणून सगळा संताप होता. खरं तर दोन धर्मात दोन समाजात तेढ निर्माण करणाऱ्या अशा आक्षेपार्थ कोणीही लिहिता कामा नये. आपले थोर पुरुष महापुरुषांविषयी जर का आपण आक्षेपार्थ लिहिणारच होतो त्यातून आपली मानसिक विकृती ही लक्षात येते आणि म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी त्या आरोपीला ऑलरेडी आता अटक झालेली आहेत आणि इथे कुठेही कसूर न करता सगळे कायदेशीर सगळ्या बाबी तपासून खरं तर हा व्यक्ती विकृत म्हणून व्यक्ती हा कोणत्या सीमेशी संबंधित आहे का आणि काय त्याचा अजून त्याचा उद्देश यामागचा काय होता हे जाणून घेणं पोलिसांनी खरं तर केलं पाहिजे. म्हणून भारतीय जनता पार्टी जामनेर तालुक्याच्या वतीनं निषेध व्यक्त करत असून त्याच्यावर कठोरातलं कठोर कारवाई करावी असं प्रकारचं निवेदन आम्ही माननीय PI साहेबांना दिलेलं आहे. खरं तर माझं आपल्या चॅनलच्या माध्यमातून तो जर का कोणत्या संघटनेशी कोणत्या राजकीय पक्षाशी संबंधित असेल तर ते त्या राजकीय पक्ष त्या संबंधित व्यक्ती जर का छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे असतील तर त्यांनी तात्काळ त्याचं निलंबन केलं पाहिजे, त्याच्या पक्षातून हकालपट्टी केली पाहिजे. खरं तर अशा विकृत मनोवृत्तीच्या लोकांना आपण कोणी थारा देऊ नये ही या निमित्ताने मी आपल्या चॅनलच्या माध्यमातूनही मांडतो. आणि जो कोणी या देशात संबंध हिच्यात जर का आमच्या आराध्य दैवताविषयी जर का कोणी विक्षिप्तपणे मांडत असेल तर त्याला जशास तसं उत्तर देण्याची मानसिकता आमची असणार आहे. धन्यवाद.
आपण जाणताच अशफाक पटेल सारखा एक महामूर्ख माणूस ज्याने हिंदू मुस्लिम समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी काही आक्षेपार्ह विधान आमचं आदर्श राजे छत्रपती शिवाजी महाराज तसेच आमचे धर्मवीर संभाजी महाराज यांच्याविषयी केलेलं त्यांनी वक्तव्य, याबद्दल आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो आणि सन्माननीय PI साहेबांना विनंती करतो की याच्या संपूर्ण चौकशी करून हा कोणत्या संघटनेशी, कोणत्या देशद्रोही संघटनेशी संबंधित आहे का याविषयी सखोल चौकशी करून याला जास्तीत जास्त कठोर शिक्षा कशी देण्यात यावी याविषयी आमची शासनाला मागणी राहील आणि भारतीय जनता पार्टीतर्फे आम्ही या सर्वांचं जाहीर निषेध व्यक्त करतो. धन्यवाद.
आज ही जी घटना घडली ही पुऱ्या हिंदुस्थानला लाजिरवाणी घटना आहे. असं या भारतात होतंच कसं? असा एक माणूस एखादी फेसबुकला अशी पोस्ट देतो, आमच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजीराजे संभाजीराजे यांच्या विरुद्ध असे पोस्ट देतो की जे ऐकू नये आणि ते पाहणंही मनाला पटत नाही. अशाचा जाहीर निषेध झालाच पाहिजे. भारतीय जनता पार्टीमार्फत जाहीर निषेध करतो आणि अशा माणसाला भरचौकात फाशी दिली गेली पाहिजे अशी माझी मी शासनाकडे मागणी करतो.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.